चांगली झाली आहे, पशुपक्षी जास्त आले आणि आता रामगड देवराई सुरू होते. त्याचे आज उद्घाटन झालं. गणपतराव जगताप यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त पंच्याहत्तर झाडं लावून तिथे दहा हजार झाडं लावण्याचा विचार आहे. अशी पूर्ण तयारी झाली.
यापूर्वी तुम्ही जी देवराई केली होती तिथे आगीचे अनेक वेळा प्रकार घडले होते. त्या अनुषंगाने आता सुरुवातीलाच काही उपाययोजना करणार?
ते आगीच्या उपाययोजना काहीच नाही. त्या काळात कोण कुठं एवढा आपला कंट्रोल राहू शकत नाही, पण अवेअरनेस लोकांच्या जास्तीत जास्त आणायचा आणि उपचार कसे लवकर होतील ते बघायचं. आणि जरा वाईट अनुभव येत राहतात, त्यातूनच सावरत पुढे जावं लागतं. त्यामुळे दोन तीनदा आगी लागल्या, परंतु त्यातून सावरून पुढे जायचं. आता मोठी झाली झाडं, आता आगीने फारसा प्रश्न पडणार नाही. काही झाडं दगावली, तिथली अडीचशे तीनशे झाडं कालवणला पण परत लागली.
किती अ, कालावधी असणार आहे सगळे दहा हजार तुम्ही झाडांची जे
असं यावर्षीच लावण्याचा विचार आहे पूर्ण, पण किती शक्य होतं आहे, कसं कसं होतं आहे, किती अडचणी येत आहे, पण मला असं वाटतं पाच हजार तरी पूर्ण होतील.
बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होताना पाहायला मिळते. अनेक सॉमिल मोठ्या मोठ्या गाड्या घेऊन येतात लाकडांच्या, मात्र त्या ठिकाणी कुठलीही कारवाई होत नाही. काय वाटतं?
माझा काय त्याचा अभ्यास नाही आहे, कारण मी झाडं लावण्यासाठी येतो. बाकी तिथं बीडमध्ये काय चाललं आहे, म्हणजे बीडची अवस्था वाईट आहे, ग्रीन छप्पर फार कमी कमी आहे तिकडचं, स्वामील तिकडं जास्त आहे, पण त्या विषयात मी काय फार असा अभ्यास केला नाही. शिवराम माझा मित्र आहे, त्यांनी मला सांगितलं इकडे येऊ, आणि आम्ही नाही तर दीड लाख झाडापर्यंत पोचले आणि अजून दहा हजार दहा हजार वाढवत राहू एवढंच.
बीड जिल्हा हा नैसर्गिक, सामाजिक, आर्थिक, राजकीयदृष्ट्या कसा आहे? नैसर्गिकदृष्ट्या, सामाजिक, आर्थिक, राजकीय बीड जिल्हा.
अवघड मी एवढा विश्लेषक नाही आहे. बातम्या खूप वाईट एका ऐकल्या होत्या. उत्तरोत्तर चांगलं व्हावं बीडचं या शुभेच्छा देण्या आणि झाडाच्या मशाली इकडे लागतील, हिरवी मशाल लागेल याची आम्ही काळजी घेतो.
झाडं लावण्यास स्कोप आहे.
बाकीच्या याच्यात आम्हाला फारसा इंटरेस्ट नाही.
दहा हजार अ, जे तुम्ही आता वृक्ष लावणार आहात त्याचा एकूण किती परिसर असेल?
हो, आम्ही पंधरा बाय पंधराच्या जागेत पंधरात वाढवत जातो. किती एकर होते मला माहिती नाही, पण आता आम्ही आठ हजार झाडं तर इथं आणून ठेवली आहेत. आता उत्तरोत्तर वाढत जाईल, जागा आहे आणि फक्त मेन काय सगळेजण ह्याला जॉईन केलं तर चांगलं.
स्थानिक लोकांचा सहभाग खूप महत्त्वाचा आहे. आम्ही मिडलमन म्हणून काम करतोय.
चलो, thank you sir.